नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. उन्हाळी वाळवणाची सेरीज सुरू आहे, त्यामध्ये आज मी बनवलेली आहेत साबुदाणा आणि बटाट्याची चकली. सतत उपवासाला तुम्हाला खिचडी खाऊन जर कंटाळा आला असेल तर ही साबुदाणा आणि बटाट्याची चकली तुम्ही तळून खाऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी दोनशे पन्नास ग्रॅम साबुदाणा रात्रभर भिजवून घेतलेला आहे. पहा, व्यवस्थित छान भिजलेला आहे, अगदी मोकळा मोकळा झालेला आहे. त्यानंतर दोनशे पन्नास ग्रॅम साबुदाण्यासाठी चार उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. या ठिकाणी एक किंवा दोन बटाटा अजून तुम्ही जास्ती घेतला तरी चालेल. त्यानंतर एक चमचा बेडगी मिरची पावडर, एक चमचा मीठ. आता जे उकडून घेतलेले बटाटे आहेत ते किसून घ्यायचे आहेत. पहा, या ठिकाणी मी मोठ्या साईजची जी किसणी आहे त्या किसणीने बटाटे किसून घेते. बटाटा हाताने चुरून घेतला तरी काही हरकत नाही, परंतु काय होतं, हाताने चुरून घेतल्यामुळे बटाट्यामध्ये एखादी तशीच गुठळी राहू शकते आणि ज्या वेळेला आपण चकली पाडतो त्यावेळेला ती मध्येच अडकते, त्यामुळे चकलीचा आकार व्यवस्थित येत नाही. त्यामुळे अशा प्रकारे किसून घेतलं तर साबुदाणे आणि बटाटा व्यवस्थित एकसारखा मळता येतो. बटाटा किसून झाल्यानंतर त्यामध्ये भिजवून घेतलेला साबुदाणा टाकायचा. त्यामध्येच एक चमचा बेडगी मिरची पावडर टाकायची. त्यानंतर चवीनुसार मीठ, या ठिकाणी मी एक चमचा मीठ घेतलेला आहे. हे व्यवस्थित आता एकजीव होईपर्यंत मळून घ्यायचं. बऱ्याच ठिकाणी उपवासासाठी जिरे चालतात, तुमच्याकडे चालत असतील तर या ठिकाणी अर्धा चमचा जिरे टाकले तरी सुद्धा चालेल. हे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे हे मळून घ्यायचं. यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करावा लागत नाही, कारण बटाट्यामध्ये जे मॉइश्चर असतं त्यामध्येच व्यवस्थित हा साबुदाणा मळून होतो आणि साबुदाणा सुद्धा आपण भिजवून घेतलेला आहे, त्यामुळे अजिबात पाण्याची आवश्यकता लागत नाही. एकसारखं व्यवस्थित हे मळून घ्यायचं. अशा प्रकारे हे व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. हे भिजण्याची वगैरे गरज लागत नाही. मळून झालं की लगेच तुम्ही जरी करायला घेतलं तरी काही हरकत नाही. ज्या साच्याने चकली पाडायची आहे त्या साच्याला थोडंसं आतमधून पाणी लावून घ्यायचं, म्हणजे जे मिश्रण तयार आपण केलेलं आहे ते साच्याला चिकटत नाही. तयार केलेल्या मिश्रणातला छोटासा गोळा घ्यायचा, तो व्यवस्थित असा हाताने मळून घ्यायचा आणि साच्यामध्ये भरून घ्यायचा. आता हे व्यवस्थित साच्यामध्ये भरून घेतल्यानंतर साच्याचं झाकण लावायचं आणि चकल्या तुम्ही कशावरती पाडणार आहे, एखादा सुती कापड असेल किंवा प्लॅस्टिकचा कागद असेल तर तो अगोदरच तयारी करून ठेवायची, अंथरून वगैरे ठेवायचा. मी या ठिकाणी प्लॅस्टिकचा कागद आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे, त्यावरती चकल्या पाडून घेते. अशा प्रकारे चकल्या पाडून घ्यायच्या. आकार थोडासा वेडावाकडा जरी आला तरी काही हरकत नाही.
कारण आपण इतर तांदळाच्या पिठाची किंवा पोह्यांची चकली करतो ते एकसारखं बाइंडिंग असतं. यामध्ये साबुदाणा आपण अख्खा घातलेला आहे, त्यामुळे थोडंसं चकल्यांचा आकार वेडावाकडा होऊ शकतो. पहा, अशा प्रकारे सर्व चकल्या मी पाडून घेतलेल्या आहेत. आता ह्या चकल्या आहेत या उन्हामध्ये दोन ते तीन दिवस व्यवस्थित वाळवून घ्यायच्या. पहा किती छान चकल्या तयार झालेल्या आहेत आणि तळून घेतल्यानंतर तर एकदम साबुदाणा एवढा छान फुललेला दिसतो. मी तुम्हाला तळून सुद्धा दाखवते काही चकल्या. तळण्यासाठी या ठिकाणी तेल गरम करण्यासाठी ठेवायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये चकल्या तळून घ्यायच्या. पाहू शकता तुम्ही साबुदाणा किती छान फुललेला आहे. पाहू शकता तुम्ही किती छान चकल्या तयार झालेल्या आहेत. आणि ही चकली करायला अतिशय सोपी आहे. प्रमाण साबुदाणा आणि बटाट्याचं थोडंफार जरी कमी जास्त झालं तरी काही हरकत नाही. फक्त लाल तिखट आणि मिठाचं प्रमाण बरोबर असेल तर चकली एक नंबर लागते. अशा प्रकारे सर्व चकल्या मी तळून घेतलेल्या आहेत. तळलेल्या चकल्यासुद्धा तुम्ही पाहू शकता किती छान दिसतायत, अतिशय सुंदर. साबुदाणा बघा किती छान फुललेला आहे. तुम्ही सुद्धा या उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारची साबुदाणा आणि बटाट्याची चकली नक्की करून पहा. तुम्ही आवाज सुद्धा ऐकू शकता याचा, किती एकदम कुरकुरीत झालेले आहेत ते. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर Recipe with Rupali या यूट्यूब चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.